योगायोगातून मी दर्शनासाठी आलो, योगायोगातून.
हा हा हा
माझ्या ते ध्यानीमनी नव्हतं, पण मी मंदिरात जाण्यास आणि तो क्षण 5 मिनिटात म्हणजे येणार, त्यामुळे आताच मंदिरामध्ये मी होतो आणि मी ऍक्च्युली माझ्या नजरेनं किरणोत्सव झालेला, देवीच्या पदस्पर्श झाला, हे पाहण्याचा मला अगदी सुवर्ण संधी मिळाली.
हा, हा.
हे माझ्या आयुष्यातली फार मोठी जमेची बाजू, हे मी निश्चितच सांगेन.
किरणोत्सव पडल्यानंतर एक वेगळीच अद्भुत शक्ती.
ते अद्भुत शक्ती काय असते ते मी स्वतः अनुभवलेले आहे. आणि तो कित्येक वर्षातून माझ्या आयुष्यात, माझं वय आता 69 आहे, पण मी पहिल्यांदा योगायोगातून पाहण्या हा उद्देशाने आलो नव्हतो, पण योगायोगातून मला ती संधी मिळाली.
मंडळी, नवरात्र चालू आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असेल, परंतु व्हिडिओ आपल्यासाठी फार महत्वाचा असणार आहे. नवरात्र चालू आहे, सर्व ठिकाणी नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहे की चमत्कार किंवा एक अद्भुत वेगळीच गोष्ट आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. आपण सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील भुईंज या गावामध्ये आलेलो आहे. महालक्ष्मीच्या 2-3 दिवसापाठीमागे बघा व्हिडिओ व्हायरल होत होता की किरणोत्सव, सूर्याची किरण थेट देवीच्या पायावरती, देवीच्या अंगावरती पडताना आपल्याला पाहायला मिळाली. तर आपण अशा विलक्षण असा क्षण आणि विलक्षण असं मंदिर बघण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे भुईंजमध्ये. माझ्या पाठीमागं बघू शकताय, कमानीपासून सुरुवात करतो आपण. आतमध्ये जाऊन सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण गोष्टी बघणार आहे. मित्रांनो बघा, नवरात्र उत्सव म्हटलं तर नारी शक्तीचा जागर म्हणून सगळीकडे ओळखलं जातं. आणि आज आपण भुईंज या ठिकाणी आलेलो आहे. एक ऐतिहासिक वारसा परंपरा लाभलेलं हे मंदिर आहे. कृष्णा माईच्या काठी वसलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिरातील अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायच्यात. पाठीमागच कृष्णा नदी आहे, कृष्णा नदी सुद्धा आपण बघणार आहे. आणि जो काही इतिहास आहे किंवा अशी ऐतिहासिक परंपरा या ठिकाणी लाभलेली आहे, त्या परंपरेचा संपूर्ण वारसा मी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडणार आहे. मित्रांनो, नवरात्रीचा उत्सव चालू आहे, बघू शकताय सर्व माता भगिनी किंवा नारी शक्तीचा जागर म्हटलं तर नवरात्र उत्सव आपण समजला जातो. या ठिकाणी मंदिरात आपण जाण्यापूर्वी किंवा मंदिरात देवीचं दर्शन घेण्यापूर्वी काही जुन्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. आपण मंदिरात येतो, दर्शन करतो, परंतु काही गोष्टी आपल्याला माहित नसतात किंवा परवा दिवशी झालेला किरणोत्सव, या संपूर्ण गोष्टीचा आपण जाणकारी घेणार आहे. काही जुनी मंडळी, जाणकार मंडळीत, त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संपूर्ण गोष्टी तुमच्या समोर मांडणार.
गर्दी तिकडे,
बघू शकताय, काही माता भगिनी या ठिकाणी साक्षात देवीचं दर्शन होतंय. रांगोळीच्या माध्यमातून रांगोळी काढाय चालले, देवीची प्रतिमा काढायचं चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, भुईंज गावातील जुने ज्येष्ठ नागरिक आहेत, ट्रस्टची लोक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या मंदिराविषयी किंवा या आसपास असणाऱ्या भागाविषयी काय महत्वाच्या किंवा काय विशेष गोष्टी आहेत. नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मंदिर तर आपण दाखवूया, परंतु परवा दिवशी किरणोत्सव झाला किंवा थोडक्यात मला काय विशेषता सांगचाल की या मंदिराविषयी किंवा भुईंज गावाच्या इतिहासाबद्दल?
मी गजानन प्रतापराव भोसले, मी भुईंज गावचा रहिवासी आहे. महालक्ष्मी देवस्थान ट्रस्टला विश्वस्त आहे. आमच्या इथं आमच्या गावामध्ये भृगु ऋषींची संजीवन समाधी आहे. नाशिकला कुंभमेळा 12 वर्षांतर होत असतो. 12 वर्षांतर साधूंची साधारण 1000 साधूंची झुंड येत असतात. ते प्रवास करत असताना एक दिवस एक रात्र मुक्कामाला इथे भुईंजमध्ये असतात. एक 24 वर्षापूर्वी आम्हाला साधूंचे प्रमुख भेटले होते. ज्या झुंड आहेत त्या झुंडीचे संबंधित प्रमुख साधू भेटले होते. त्यांनी चर्चा करताना असं सांगितलं की भुईमध्ये साधारण आम्ही 901 वेळा आलो.
900?
901 वेळा आलो. म्हणजे अशा आमच्यासारख्या वेगळ्या वेगळ्या 12 वर्षांतर झुंड 901 वेळा आल्या. एक झुंड किंवा कुंभमेळा नाशिकचा भरतो तो 12 वर्षांतर भरतो. नाशिकचा कुंभमेळा झाला की ते एकदा जाताना इकडून येत असतात. 901 म्हणजे इतके वेळा ते
12 गुणिले 900 करायला लागेल.
हो, इतके वेळा हे लोक इथं येऊन गेलेले आहेत. म्हणजे इतकं पुरातन हे ठिकाण आहे. आमच्या इथं कृष्णा नदी आहे. आमच्या इथे साधारण हेमाडपंथी हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे आणि खूप चांगलं जागरूक ठिकाण आहे. याची आराधना केली तर, महालक्ष्मी भुईंच्या देवीची आराधना केली तर निश्चित आर्थिक किंवा आपले प्रगती ह्या सगळ्या गोष्टींना खूप लाभदायक आहे इथलं मंदिर. आमच्या मंदिरामध्ये वर्षातून उत्तरायण आणि दक्षिणायन वर्षातून 2 वेळा किरणोत्सव होत असतो. आमच्याकडे किरणोत्सव होत असताना पूर्वेकडून सूर्याची किरण संपूर्ण मूर्तीवरती येत असतात.
आता 2-3 दिवसापाठीमागच किरणोत्सव झाला. आता तसं बघायला गेलं तर बऱ्याच अडथळा इकडं, झाडं वाढलेली आहेत, बिल्डिंग झालेली आहेत, तरी पण किरण देवीच्या शरीरावरती पायावरती पडली. तुम्ही सोहळा बघण्यासाठी होता का इथं? काय सांगचाल डोळ्यानं?
आम्ही खरं ह्या सप्टेंबर ऑक्टोबर मधल्या ह्याला कमी असतो, कारण सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये बहुतेक ढगाळ वातावरण असतं, त्यामुळे सूर्य दिसत नसतो ढगाळ वातावरणामुळं. त्यामुळे आम्ही गाफील राहिलो किंवा आमच्या लक्षात नाही आलं खरं असतं. आणि अचानक हे दिवस सुद्धा खूप ह्यावेळेला पाऊस निसर्गानं खूपच केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस, ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं सूर्याची किरण काय अचानक येतील दिसतील असं आम्ही गाफील राहिलो होतो, असं माहीत नव्हतं. परंतु एकच दिवस इथं पडले आणि साधारण 3 दिवस सूर्याची किरण सलग असतात.
3 दिवस असतात.
हा, 3 दिवस असतात. आणि परत फेब्रुवारीमध्ये परत हे उत्तरायण होताना सूर्याची किरण इथं पडतात परत.
नक्कीच एक विलक्षण क्षण आपल्याला किंवा चमत्कारी क्षण त्या दिवशी असेल.
हो.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण नारायण वाराडे, गाव भुईंज.
हा, काय सांगचाल की बघा आता मंदिरात दादांना बरीच माहिती दिली. एक आपल्या गावात आगळं वेगळं आणि ऐतिहासिक मंदिर आहे, थोडस काय वेगळी एखादी गोष्ट सांगचाल?
अगदी एखादी वेगळी गोष्ट सांगायची म्हणलं तर परवा जो किरणोत्सव झाला, योगायोगातून मी दर्शनासाठी आलो, योगायोगातून.
हा हा हा
माझ्या ते ध्यानीमनी नव्हतं, पण मी मंदिरात जाण्यास आणि तो क्षण 5 मिनिटात म्हणजे येणार, त्यामुळे आताच मंदिरामध्ये मी होतो आणि मी ऍक्च्युली माझ्या नजरेनं किरणोत्सव झालेला देवीच्या पदस्पर्श झाला हे पाहण्याचा मला अगदी सुवर्ण संधी मिळाली.
हा हा
हे माझ्या आयुष्यातली फार मोठी जमेची बाजू, हे मी निश्चितच सांगेन.
किरणोत्सव पडल्यानंतर एक वेगळीच अद्भुत शक्ती.
ते अद्भुत शक्ती काय असते ते मी स्वतः अनुभवलेले आहे आणि तो कित्येक वर्षातून माझ्या आयुष्यात, माझं वय आता 69 आहे, पण मी पहिल्यांदा योगायोगातून पाहण्या हा उद्देशाने आलो नव्हतो, पण योगायोगातून मला ती संधी मिळाली. ही माझ्यावर झालेली महालक्ष्मीची कृपा आहे असं मी मान्य करतो.
नक्कीच.
नक्की.
त्याचबरोबर अजून पाठीमाग कृष्णामाईचा सुद्धा तट आहे किंवा भृगु ऋषींचं सांगितलं दादांना, फार मोठा ऐतिहासिक वारसा या गावाला आहे.
हो.
याच्याविषयी काय सांगताल?
आता हे याच्याविषयी सगळ्यात जर म्हटलं तर सर्वसाधारण भृगुऋषी महाराज यांची संजीव संजीव समाधी या गावात आहे. हे जवळजवळ 30, 35, 40 वर्षापूर्वी नारायणपूरचे अण्णा योगायोगातून चाहूरमध्ये आले होते आणि त्यांनी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी ते जेव्हा मंदिरात आले आणि मंदिरातून ज्या वेळेला त्यांनी उत्तर दिशेला पाहिल्यानंतर ते 5 मिनिटं स्तब्ध झाले आणि त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग त्यांनी आमचे त्यावेळचे जे प्रमुख होते, मग गणपतराव पाटील असतील, BS काका असतील, बाबासाहेब जाधव, या मंडळींच्या कानामध्ये सांगितलं की ही तर ही जे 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 समोर जे जे तुमचे जे दिसते घाल वगैरे किंवा असं काही, तर त्या ठिकाणी तुम्हाला माहित नाही या ठिकाणी काय आहे, तुमच्या गावाचं नाव भुईंज काय आहे, तर इथं भृगुऋषी महाराजांची संजीव समाधी आहे, पण तो तुम्हाला कुणाला माहित नाही. त्याचा जीर्णोद्धार नारायणपूरच्या अण्णांच्या हस्ते त्यांच्या साक्षीनं या भृगुऋषी महाराजांच्या मठाचा आणि त्यांच्या कार्यतत्परतेमुळे आणि गावाच्या सहकार्यामुळे, विशेषतः आमच्या देवस्थान ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत गजानन बापू किंवा त्यांची सहकारी टीम, हे अतिशय पूर्वीपासून जे जे करतायत तिथून आज तागायत ते अतिशय प्रामाणिकपणाने काम केल्यामुळं हे आज जो भृगुऋषी महाराजांचा मठ, गणपतीचं मंदिर, अंबाबाईचं मंदिर हे जे दिसतंय किंवा हे जे आता हे जे महालक्ष्मीचं मंदिर आहे, याच्या पाठीमाला तट जर पाहिला आणि त्याची उंची जर पाहिली तर ते फार म्हणजे सांगण्याच्या पलीकडे, पण त्यांनी मोठ्या हिमतीनं गावातील सर्व दानशूर व्यक्तींना एकत्र करून त्यांनी ते काम केलेले. ह्याचं संपूर्ण क्रेडिट खरं तर ही विश्वस्त कमिटी आहे. मग गजानन बापू असतील, सुधाकर आबा असतील, त्यांच्या जोडीचे सर्व सहकारी असतील, अतिशय प्रामाणिकपणानं नेटानं काम करतात. त्यामुळे गावाची त्यांच्या सहकार्यानं आणि गावांच्या गावाच्या सहकार्यानं अतिशय दसरा हा सण आमच्या गावची ही प्रमुख यात्रा, परत आमच्या गावाला यात्रा नसते, दसरा हीच आमची यात्रा आणि ती 10 दिवस चालते. इथं कबड्डीचे सामने होतात, आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय लेवलचे, व्हॉलीबॉलचे होतात, बहुतेक 30, 40, 50 वर्षापासून ते होतात. या सगळ्या ज्या आहेत या ज्या घडामोडी ह्याच्यामध्ये आमचं देवस्थान अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते, एवढंच मी सांगेन.
अनेक लोक बाहेरून सुद्धा, म्हणजे आपल्या जिल्ह्याबाहेरून सुद्धा आता महिला वर्ग आलेले आहेत. खरा तर महिला वर्गांचाच उत्सव आहे हा म्हटलं तर अनेक लोक बाहेरच्या राज्यातून वगैरे सुद्धा या ठिकाणी येतात असं समजलंय.
नाही, बरोबर आहे. कारण हे जर तसं महालक्ष्मीचं मुख्य स्थान जर म्हटलं तर कोल्हापूरची करवीर ती जी महालक्ष्मी आहे, त्याच्यानंतरचं दुसरं स्थान कुठलं असेल तर महालक्ष्मी भुईंची. या दोन्ही तीर्थाच्या ठिकाणी वर्षातून 10 दिवस जो कार्यक्रम होतो तो अतिशय अद्वितीय असा वर्णनीय असतो. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही म्हणला की राज्यातून परराज्यातून सुद्धा विशेषतः महिला ज्या आहेत या 10 दिवसाच्या ह्याच्यामध्ये अनेक सहलीच्या निमित्तानं गृहिणी येतात, इथं देवीचं दर्शन करतात, प्रार्थना करतात आणि आनंदानं माघारी जातात. हे आमच्या देवीचं महात्म्य आहे.
आम्ही भुईंजमध्ये तीर्थक्षेत्राची परवानगी घेत आहोत आणि त्या माध्यमातून भृगु ऋषींची संजीवन समाधी आहे त्याचा जीर्णोद्धार करणे आणि भव्य मंदिर, ध्यान मंदिर उभं करणं हा एक त्यातला विषय महत्वाचा आहे. तो एक वर्षभरात आम्ही काम सुरू करतो त्या बाबतीत.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला या कामासाठी. आता बाकी मंदिराच्या सर्व गोष्टी दाखवतो थोडं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं पाऊस चालू आहे, 2-3 दिवस ढगाळ वातावरण आहे आणि त्यातही किरणोत्सवाचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. बघा, सूर्यदेवानं बी दर्शन दिलेलं आहे आपल्याला. आपण व्हिडिओ बनवायला आलोय, परंतु थोडासा लेट आलेलो आहे. सकाळच्या प्रहरामध्ये आपण असलो तर तो नक्कीच किरणोत्सवाचा तरी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवेनच. आपण मंदिरात जाऊ, देवीचं विलक्षण असं सुंदर रूप आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. अनेक महिला वर्ग महाराष्ट्रातून किंवा अनेक राज्यातून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. एक वेगळी अनुभव आणि अनुभूती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
महालक्ष्मी मंदिर भुईंज आणि आपण आता गाभाऱ्यात आलेलो आहे. मेन गाभारा आतमध्ये नवरात्र उत्सव, देवीचा जागर आणि इतक्या उशीर आपण जे बोलतोय ते महालक्ष्मी मातेचं रूप आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. असू द्या, असू द्या, चालू द्या. माता भगिनी अखंड महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात, देवीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. मित्रांनो, मंदिरात आलेलो आहे. पहिल्यांदा आईचं दर्शन घ्या आणि काका आहेत आपल्या बरोबर. काका नमस्ते.
नमस्ते.
थोडासा माईक आहे हातामध्ये. परवा दिवशी आता बघा आपण बाहेर पण बाईट घेतली, परंतु एक किरणोत्सवाचा त्या दिवशी सोहळा पार पडला. तुम्ही या ठिकाणी असाल, काय तो एक विलक्षण क्षण असतो, थोडं सांगचाल किंवा इतिहास थोडासा.
वर्षातून दोन वेळा सूर्यकिरण उत्सव असतो, एक नवरात्रामध्ये आणि एक होळीच्या ह्याच्यामध्ये. जेव्हा दक्षिण चालू होतं तेव्हा नवरात्रामध्ये येतो, उत्तरायणमध्ये होळीच्या मध्ये येतो. पण देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत सूर्याची किरण येतात.
आता बघितलं आपण गाभारा जर आता देवीचा तुम्ही म्हटला की चरण ते मस्तकापर्यंत सूर्यप्रकाश पडतो, परंतु गाभारा जर आपण बघितला तर तसा गाभारा उंची कमी आहे.
वर्षातून दोन वेळा येतात. छोटासाच आहे, ते त्या पद्धतीनेच ते बांधलेलं आहे पूर्वी.
हा हा म्हणजे वास्तुशास्त्राचं सुद्धा एक तिथं वेगळंच.
हो. आता तिथे इमारत झाली तरी ते सूर्याची किरण बरोबर देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत येतातच.
पुढे इमारत झाली तरी पण तरी येतात.
तरी येतातच. वर्षातून दोन वेळा येतात.
आता परवा दिवशी या ठिकाणी पार पडलं, त्या संदर्भात काय तुम्ही होता ना इथं?
हो, परवा दिवशी गुरुवारी सकाळी 6:45च्या दरम्यान स्टार्टला पायापर्यंत आली, हळूहळू देवीच्या मस्तकापर्यंत गेली.
नक्कीच धन्यवाद. अनेक भाविक मंडळ या ठिकाणी आलेले आहेत, अनेक ठिकाणाहून लोक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस कर्मचारी, होमगार्ड बांधव या ठिकाणी आहेत संरक्षणासाठी. तसं देवीचं संरक्षण करायला लागत नाही, परंतु लोकांच्या संरक्षणासाठी या ठिकाणी आहेत. आणि धन्यवाद काका.
इकडे
जो किरणोत्सव पार पडला या भुईंजच्या लक्ष्मी मातेच्या मंदिरात, थोडक्यात ज्यांना व्हिडिओ शूट केला होता आणि त्यांच्यामुळे सर्वत्र एक विलक्षण आपण काय म्हणतो हा क्षण पाहायला सर्वांना मिळाला व्हिडिओच्या माध्यमातून. दादा इथे आहेत आपल्या बरोबर.
काय त्यावेळेस म्हणजे तुम्ही ज्यावेळेस शूट केलं, काय स्थिती होती त्यावेळेस?
तेव्हा आम्ही चांदीची देवी बसवणार होतो आणि तेव्हा लाईट गेलेली आणि एक जण म्हणले की किरण बाकड्यावरती पडायला लागले.
हा हा हा
मग आम्ही सगळ्या लाईटी बंद केल्या. ते हळूहळू चरणांशी गेलं. तिथून आम्ही जी शूटिंग सुरू केलं की मग सगळा क्षण आम्ही मोबाईल मध्ये रेकॉर्ड करून घेतला.
लाईट बी त्यावेळेस गेली नेमकी?
हा.
हा हा हा.
त्याच्या आधी गेले आणि नंतर एक जण म्हणलं की ते बाकड्यावरती येऊन कसं काय पडले.
हम्म, हम्म.
त्यानंतर आम्ही लाईटी बिटी बंद केल्या. नंतर हळूहळू सुरू झालं.
लाईट बी बघा, म्हणजे एक थोडक्यात चमत्कारच म्हटलं तरी चालेल की लाईट चालू असती तर किरण पडलेली समजले नसतं आणि लाईट गेली आणि यांना व्हिडिओच्या माध्यमातून शूटिंग केलं. एक ऐतिहासिक वारसा असलेलं गाव सातारा तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील भुईंज हे अनेक बराच इतिहास आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. पाठीमागे सुद्धा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कृष्णा नदीचं पात्र असेल, भृगु ऋषींची समाधी असेल, सर्व गोष्टी आपण दाखवणार आहोत.
काय झालं, इथे बसलो होतो. इथे बसलो होतो आणि अचानक लाईट गेली. त्यामुळे किरण बघायला आम्ही बाहेर पडलो. तर या डाव्या इकडच्या उजव्या बाजूला पडली होती. तर एका ह्यांना वडिलांना काय म्हणलं, आज ह्या काही किरण पडणार नाहीत, एक दोन दिवसांनी पडतील. पण अचानक असं झालं की लाईट अचानक गेली. त्यामुळे देवीच्या पहिलं खाली पडली, त्यानंतर वर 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 चढत गेली आणि ती मुकुटापर्यंत गेल्यानंतर लुप्त झाली. याची तीव्रता पण भरपूर जास्त होती.
म्हणजे पूर्वी पायावरती पडली.
पहिली पायावर पडली, पायावर पडल्यापासून ते वर कटीपर्यंत गेली, कटीपर्यंत मुकुटापर्यंत गेली, मुकुटानंतर वर लुप्त झाली.
बघा, एक आपण म्हणतो की वास्तुशास्त्राचा किंवा एक मूर्तिमंत उदाहरण काय असेल तर हे महालक्ष्मीचं मंदिर आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.